Satara जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष anil desai यांनी कार्यकर्त्यांसह शरद पवारांची भेट घेतलेली आहे. बारामतीमधील गोविंद बागेतील निवासस्थानी sharad pawar यांची anil desai यांनी भेट घेतलेली आहे. man khatav विधानसभेमधून शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं उमेदवारीसाठी anil desai हे इच्छुक आहेत. sharad pawar आणि anil desai यांच्यामध्ये या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली हे जाणून घेतले आमचे प्रतिनिधी जयकुमार जाधव यांनी. बघूयात.
माजी केंद्रीय कृषी मंत्री sharad pawar बारामतीच्या दौऱ्यावरती आहेत आणि सकाळपासूनच विविध विधानसभा मतदारसंघातून इच्छुक उमेदवार उमेदवारी मागण्याकरिता गोविंद बागेमध्ये गर्दी करत आहेत. आपल्यासोबत man खटावचे anil desai आहेत, सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष आहेत ते. नेमकी काय मागणी तुम्ही आज साहेबांपाशी केली?
आदरणीय पवार साहेबांकडे मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची तुतारी चिन्हाची मागणी केली, उमेदवारीची मागणी केली. मी पार्टीकडे फॉर्म भरलेला आहे आणि पवार साहेबांना सांगितलं की सातत्यानं या मतदारसंघामध्ये मी 30 वर्ष काम करतोय. आत्तासुद्धा गेल्या 2 महिन्यामध्ये मी सगळ्या मतदारसंघाचा गावभेट दौरा पूर्ण केलेला आहे. माझा सगळा गावभेट दौऱ्याचा आढावा मी सादर केला साहेबांना. मी या 2 महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत, महिला भगिनींच्या चुलीपर्यंत जाऊन आलो आहे, सगळ्या वाड्या वस्तीवर जाऊन आलो आहे आणि प्रत्येक ठिकाणी मला अत्यंत चांगला रिस्पॉन्स आहे. आणि याच्यामध्ये मला जर तुतारीचं चिन्ह मिळालं तर मला खात्री आहे याच्यामध्ये 50 पट वाढ होऊन या मतदारसंघामध्ये फार मोठं परिवर्तन होईल आणि लोकांना आमदार बदलायचंच आहे तर तो आमदार बदलायचं काम पूर्ण होईल. या दृष्टीने पवार साहेबांना सगळा आढावा दिला आहे आणि आम्हाला सकारात्मक चर्चा आमची पवार साहेबांबरोबर झालेली आहे.
मागे देखील तुम्ही इच्छुक होता, परत तुम्ही थांबलात, काय नेमकं घडलं?
मागच्या वेळी साधारण आम्ही 17 लोक एकत्र बसलो आणि 17 लोकांनी एकमुखी माझं नाव घेतलं. तर 17 लोकांनी नाव घेतल्यावरती आम्ही बघितलं, म्हणजे आता काही लोक सांगतात की अरे तुमच्यामध्ये फार इच्छुक आहे, आता फक्त 4 लोक इच्छुक आहेत, मागच्या वेळी 15 लोक इच्छुक होते.
पण ते इच्छुक थांबतील का मग?
थांबले ना, आम्ही 15 लोक थांबवले मागच्या वेळी. तुम्ही बघा, anil desai फार मोठा जादूगर आहे, काही काळजी करू नका. पण मागच्या काही त्रुट्यांचा मी आता अभ्यास केला, त्यामुळे आता लय लवकर मी बैठका केल्या नाही सगळ्यांशी. माझी उमेदवारी फायनल होत्या, सगळ्यांच्या बैठक करून मी सगळे थांबवणार, कोण सुद्धा लढणार नाही, एकच उमेदवार लढणार, काही काळजी करू नका. यावेळी फार चांगलं वातावरण आहे आणि त्यामुळे तसंच घडणार आहे.
जयकुमार जाधव, pudhari news, Baramati.